मित्रांनो, या गोष्टीत जराही शंका नाही की टेक्नॉलॉजीमुळे आपला खूप विकास होणार आहे, पण दुसऱ्या बाजूला जी नैसर्गिक संसाधने उपलब्ध आहेत त्या गोष्टीमध्ये आपण नक्कीच मागे पडणार आहोत. टाइम्स नावने दिलेल्या एका रिपोर्टनुसार आजपासून शेकडो वर्षानंतर पाण्याची पातळी खालावेल, आपल्या पृथ्वीवर सर्व भागात दुष्काळ पडेल. त्याचबरोबर भाज्या आणि फळांचे उत्पादन नैसर्गिकरित्या होणे अवघड होऊन बसेल. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वीचे तापमान हे दिवसेंदिवस वाढत आहे. पृथ्वीचे हे वाढणारे तापमान नक्कीच येणाऱ्या काही वर्षांमध्ये पृथ्वीवर राहणाऱ्या सजीव घटकांना हानी पोचवेल. त्यामुळे आपला हा सुंदर ग्रह म्हणजेच या पृथ्वीची स्थिती वर्तमान स्थितीपेक्षा बरीच वेगळी असेल. तर मित्रांनो, आता तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की पृथ्वीवर राहणे येणाऱ्या दोन चार वर्षातच इतके अवघड होईल का? तर आम्हाला सांगायला आवडेल की पृथ्वीला त्या स्थितीमध्ये येण्यासाठी अजून हजारो वर्षांचा काळ आहे. परंतु मित्रांनो, अशी कोणतीही स्थिती उद्भवण्यापूर्वीच आपले सायंटिस्ट एका दुसऱ्या घराच्या शोधात आहेत आणि तसं पाहायला गेलं तर त्यांनी हे नवीन घर शोधलं देखील आहे. अमेरिकेची स्पेस एजन्सी नासा आणि या दुनियेतील सगळ्यात रिव्हॉल्युशनरी माणूस म्हणजेच इलॉन मस्क या दोघांनी एकत्र येऊन माणसांना मंगळ ग्रहावर वसवण्याचा पूर्ण प्लॅन तयार केलेला आहे. परंतु आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की दुसरं घर म्हणून मंगळ हाच ग्रह का निवडण्यात आला असेल, तसेच माणसांना मंगळ ग्रहावर कसं शिफ्ट केले जाईल. त्याहून मोठा प्रश्न हा आहे की मंगळ ग्रहाच्या मायनस शंभर डिग्री तापमान आणि विचित्र वायुमंडळामध्ये माणूस कसा जिवंत राहील. या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, मंगळ ग्रहावर मानव वस्ती वसवण्याचे प्लॅनिंग जाणून घेण्याआधी आपल्याला हे जाणून घ्यावे लागेल की दुसरं घर म्हणून आपण मंगळ हाच ग्रह का निवडला आहे. आपल्या सगळ्यांना हे माहीत आहे की आपली पृथ्वी ही सूर्यापासून तिसऱ्या सगळ्यात जवळचा ग्रह आहे. त्याचबरोबर बुध आणि शुक्र हे ग्रह सूर्यापासून अगदी जवळ आहेत आणि म्हणूनच या ग्रहावर एवढी जास्त गरमी आहे की मनुष्य सहन करू शकणार नाही. आणि पृथ्वीनंतर असणारे बाकीचे ग्रह हे सूर्यापासून लांब असल्या कारणाने खूप जास्त थंड आहेत. पृथ्वीच्या नंतरच येणारा ग्रह म्हणजे मंगळ ग्रह. हा देखील थंड स्थितीमध्ये आहे व मंगळ ग्रहावर नेहमी माती आणि धुळीचे चक्रीवादळ येत असतात. मंगळ ग्रहावर सर्वात जास्त कार्बन डायऑक्साईडची मात्रा आहे, कारण मंगळ ग्रहाच्या वायुमंडळामध्ये पंच्याण्णव टक्के कार्बन डायऑक्साईडची मात्रा आहे. सगळ्यात विचित्र गोष्ट ही आहे की मंगळ ग्रहाचे वातावरण हे पृथ्वीच्या तुलनेत अगदी पातळ आहे. आता एवढी संकटे असली तरीही मानव वस्ती मंगळावर कशी शिफ्ट केली जाणार आहे हा प्रश्न नक्कीच तुमच्या मनात आला असेल आणि हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला नासा आणि स्पेसएक्स यांच्या प्लॅनिंगबद्दल थोडे जाणून घ्यावे लागेल.
मित्रांनो, स्पेसएक्सचे मालक इलॉन मस्क यांचं म्हणणं आहे की मंगळ ग्रहावर राहण्यासाठी आपल्याला एका राहण्यायोग्य वातानुकूलित शहराची निर्मिती करावी लागेल. दोन हजार सव्वीस पर्यंत माणसांना मंगळावर घेऊन जाण्यात येणार होते, परंतु मागील काही संकटामुळे नासाच्या म्हणण्यानुसार दोन हजार तीस पर्यंत आपण मानवाला मंगळापर्यंत घेऊन जाऊ शकतो आणि या मिशनसाठी मंगळावर सर्व्हाइव्ह करण्याची ट्रेनिंग नासाने चालू देखील केलेली आहे. ॲस्ट्रॉनॉट्सचा जो पहिला ग्रुप मंगळ ग्रहावर जाणार आहे त्यांना दोन वर्षाचं जेवण दिलं जाणार आहे. त्यानंतर या सर्व ॲस्ट्रॉनॉट्सला एक प्रेशराइज सूट प्रोव्हाइड केले जाईल, ज्यामुळे मंगळ ग्रहाच्या विचित्र वातावरणापासून त्यांचं संरक्षण होऊ शकेल. परंतु प्रश्न हा आहे की मंगळ ग्रहावर जाणारे लोक सर्व्हाइव्ह कसे करू शकतील, कारण पृथ्वी आणि मंगळाच्या वायुमंडळाची स्थिती ही पूर्णतः वेगळी आहे. मंगळ ग्रहावर मातीची चक्रीवादळेही येतच असतात. परंतु मित्रांनो, नासा आणि स्पेसएक्सने या प्रश्नांचे देखील फुल प्रूफ सोल्युशन शोधून काढले आहे. तर बघा, यामध्ये माणसांना मंगळ ग्रहाच्या खराब वातावरणापासून वाचवण्यासाठी एक प्रोटेक्टेड शेल्टर उभारण्यात येईल. हे प्रोटेक्टेड शेल्टर माणसांना मंगळ ग्रहाच्या बाहेरील घटकांपासून देखील वाचवेल. मग ते कोणत्याही प्रकारचे चक्रीवादळ असू द्यात किंवा मंगळ ग्रहाचे मायनस शंभर डिग्री सेल्सिअस तापमान असू दे. पण आता प्रश्न हा आहे की हे प्रोटेक्टिव्ह शेल्टर नक्की मंगळावर कोण बनवणार? तर मित्रांनो, या प्रोटेक्टिव्ह शेल्टरचे निर्माण मानवाद्वारे पाठवलेल्या रोबोट्सद्वारा केले जाईल. नासाचं असं प्लॅनिंग आहे की मंगळ ग्रहावर पहिले काही रोबोट्स पाठवण्यात येतील, जे वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन मंगळ ग्रहावर तिथल्याच मातीचा उपयोग करून एक शेल्टर बनवतील. गरज पडल्यास हे रोबोट्स एकत्र येऊन सुद्धा काम करतील. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु हे रोबोट्स इतके ॲडव्हान्स असतील की या रोबोट्समध्ये sensor, camera, three D printing, त्याचबरोबर जमीन खोदण्याची देखील मशीन उपलब्ध असेल. रोबोट्समधल्या या सर्व फीचर्सला पृथ्वीवरून आरामात ऑब्झर्व केले जाऊ शकते. जेव्हा पहिल्यांदा पृथ्वीवरून माणसांना मंगळावर पाठवण्यात येईल त्यावेळेस हेच रोबोट्स या माणसांना त्यांच्या शेल्टरपर्यंत सुखरूप पोहोचवतील. माणसांची पहिली टीम मंगळावरती पाठवल्यानंतर सर्वप्रथम भाज्या आणि फळांच्या उत्पादनाकडे लक्ष दिले जाईल. वैज्ञानिकांच्या संशोधनानुसार मंगळ ग्रहावर सर्वप्रथम फक्त बटाटा आणि बीन्स उगवले जाऊ शकतात. याद्वारे मंगळावरती ऑक्सिजनचे एक सोर्स विकसित व्हायला थोडीशी मदत होईल. ऑक्सिजनचा हा सोर्स गरजेपेक्षा खूप कमी असेल, परंतु मानवाद्वारे हीच पहिली सुरुवात असेल. मित्रांनो, मानवाद्वारे दोन हजार एकवीसला पाठवण्यात आलेले पर्सिव्हरन्स रोवर आधीपासून हे काम करीत आहे. या रोवरमध्ये मॉक्सी म्हणजेच Mars oxygen in situ resource utilisation experiment नावाचे डिव्हाइस लावण्यात आलेले आहे. हे डिव्हाइस मार्समधील कार्बन डायऑक्साईडचे रूपांतरण ऑक्सिजनमध्ये करते. परंतु समस्या ही आहे की या डिव्हाइसला हे काम करण्यासाठी खूप जास्त ऊर्जेची गरज भासते. बरीच प्रक्रिया केल्यानंतर देखील हे डिव्हाइस खूप थोडा ऑक्सिजन बनवत आहे. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य होईल की मॉक्सीने आतापर्यंत फक्त एकशे बावीस ग्रॅम ऑक्सिजन तयार केलेला आहे, जो फक्त एका मानवाला साडेतीन तासापर्यंत जिवंत ठेवू शकतो. आणि असंच जर चालू राहिलं तर मंगळ ग्रहावर ती ऑक्सिजनची पूर्तता करणे अवघड होऊन बसेल. आणि म्हणूनच या प्रश्नाच्या सोल्युशनसाठी वैज्ञानिक एक अशा फ्युचर टेक्नॉलॉजीचा उपयोग करणार आहेत ज्याद्वारे मंगळ ग्रहावरती असणाऱ्या कार्बन डायऑक्साईडमध्ये व्हायब्रेशन निर्माण करून त्यातील ऑक्सिजन वेगळा करण्यात येईल. आणि जर ही टेक्नॉलॉजी विकसित झाली तर मात्र मंगळ ग्रहावर ऑक्सिजनची कमी भासणार नाही. मित्रांनो, हे सर्व संकट पार केल्यानंतर देखील मंगळाचं थंड वातावरण हे मानवासाठी खूपच बाधक आहे आणि सध्या याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यात वैज्ञानिक व्यस्त आहेत. काही लोकांच्या म्हणण्यानुसार जर मंगळावरती ग्लोबल वॉर्मिंगचे प्रमाण वाढवण्यात आले तर तेथील तापमान देखील वाढण्यास मदत होईल. परंतु इलॉन मस्क यांचं म्हणणं असं आहे की जर आपण मंगळ ग्रहावर जर न्यूक्लिअर अटॅक केला तर मंगळ ग्रहाचे तापमान वाढण्यास मदत होईल. जर मंगळ ग्रहावरचं तापमान वाढलं तर मित्रांनो पाण्याचा प्रश्न देखील सुटेल, कारण मंगळ ग्रहावरील पाणी हे बर्फाच्या स्वरूपात आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळ ग्रहावर मानव वस्ती कशी शिफ्ट केली जाणार याबद्दल जाणून घेतले. याबद्दल तुमचं मत काय आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.